सर्वांना शरणू शरणार्थी शिवप्रभात. आज आपण एक वचन पाहणार आहोत. नाही केले ज्याने शिवाचे चिंतन, त्याशी शिवज्ञान होई कैसे. सुज्ञान प्राप्तीची इच्छा नाही जरी, शेण किड्यापरी स्थिती त्यांची. आलासे जन्माला अहंकारा ठाई, मरणे उठाउटी तयापुढे. पुच्छाविना पशु वनचर तो जाण, तयाला शहाणा म्हणू नये. शिवभक्त वसती ऐसे ते जे का ग्राम, कल्याण हे धाम तीर्थक्षेत्र. शिवशरणाविन ग्राम ते ओसाड, ठिकाण ते सोड सज्जना तू. कुडल संगम देवा सत्संग घडवा, जाणून या घ्यावा भक्ती अर्थ. तर या ठिकाणी महात्मा बसवण्णा यांचं शिव शक्ती, शिवभक्ती, शरण अवस्था या संबंधितचं हे वचन आहे. तर महात्मा बसवण्णा या वचनामध्ये म्हणत आहेत, नाही केले ज्याने शिवाचे चिंतन तया शिवज्ञान होई कैसे. या भारत देशाची मूळ जी काही शिवसंस्कृती आहे, ज्याचं कालांतराने वेगवेगळ्या नावामध्ये परिवर्तन झालेलं आहे, पण भारत देशाची मूळ संस्कृती सिंधू संस्कृती, शिवसंस्कृती आहे. आणि या शिव सिंधू संस्कृतीचा वारसा असलेल्या घरातच महात्मा बसवण्णा यांचा जन्म झाला. जे पैशानं संपन्न असलेल्या घरात, शिवसंस्कृती असलेल्या घरात महात्मा बसवण्णा यांचा जन्म झाला. आणि इथल्या जाती व्यवस्था, धर्मव्यवस्था, वर्णव्यवस्था, आर्थिक असमानता ह्या सर्व सर्व गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी जी काही समतेचा धर्म, लिंगायत धर्म स्थापन करून या ठिकाणी मानवरूपी बीज, लोकशाहीचे बीज अनुभव मंटपाच्या माध्यमातून पेरलेले आहेत. त्याचा मूळ वारसा हा शिवसंस्कृतीचा आहे. म्हणून बसवण्णा या ठिकाणी म्हणतात, नाही केले ज्याने शिवाचे चिंतन तया शिवज्ञान होईल कैसे. भारत देशाची शिवसंस्कृती असेल किंवा ह्या बसवण आपल्या बसवण्णा यांनी मांडलेली निर्गुण निराकार शिवाची जी संकल्पना आहे, ही जी लिंग संकल्पना आहे, याला आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल. त्यानंतर भारत देशाची मूळ जी शिवसंस्कृती आहे, अवैदिक शिवसंस्कृतीला समजून घ्यावं लागेल. आणि या निर्गुण निराकार विश्वाचं प्रतीक, त्या निर्गुण निराकाराचं प्रतीक त्याला साकार रूपात आपल्याला इष्टरुंग इष्टलिंग रूपात देऊन हे समतेचं प्रतीक आपल्याला दिलेलं आहे इष्टलिंग धारणा करण्यासाठी. आणि ह्या इष्टलिंगाला, ह्या शिवाला, शिवाची साधना करणे म्हणजेच दृष्टीयोग करून त्या ठिकाणी आपल्या आंतरिक शिवाला जाणून घेणे म्हणजेच शिवज्ञान होय. शरण मार्ग म्हणजेच शिवज्ञान होय. सुज्ञान प्राप्तीची इच्छा नाही जरी शेणकिड्यापरी स्थिती त्यांची. हे जे काही सुज्ञानाचा मार्ग आहे, ज्ञानाचा मार्ग आहे, ह्या मार्गावर जर व्यक्ती नसेल, या शरणपथावर जर व्यक्ती नसेल तो शेणकिड्यापरी त्याची स्थिती होईल. पहा, आलासे जन्माला अहंकाराटाही, मरणे उटाउटी तयापुढे. जन्म मरण यामध्ये आपण जीवन जगतो, आपल्याला माहिती आहे. पुच्छाविना पशु वनचर तो जाण, तयाला शहाणा म्हणू नये. शिवभक्त वस्ती ऐसे जे का ग्राम, कल्याण है धाम तीर्थक्षेत्र.
शिवभक्त शिवशरण हे जे काय आहेत तेच कल्याणधाम आहे, तेच ते कैलास आहे. ज्या ठिकाणी शरण नसतील, ज्या ठिकाणी शिवभक्ती नसेल, ज्या ठिकाणी इष्टलिंग योग नसेल ते ग्राम ओसाड आहे. आणि ज्या ठिकाणी शिवभक्त आहे, ज्या ठिकाणी शिवशरण आहे, ज्या ठिकाणी शिवभक्ती आहे, ज्या ठिकाणी वचन चिंतन आहे, ज्या ठिकाणी अनुभव मंटप आहे तेच कल्याण, हेच धाम तीर्थक्षेत्र आहे, तेच ठिकाण हे तीर्थक्षेत्र आहे. शिवशरणाविन ग्राम ते उसाड. उसाड आहे ते ग्राम ज्या ठिकाणी शरण नाही, ज्या ठिकाणी हे लिंगायत तत्वज्ञान नाही, ज्या ठिकाणी सर्व जाती धर्माला जोडण्याचं लिंगायत तत्वज्ञान, सर्व जगाला लोकशाही देण्याचं माध्यम अनुभव मंटप नाही, ते उसाड आहे. ठिकाण ते सोड सज्जना तू, ज्या ठिकाणी हे तत्वच नाही ते ठिकाण सोड. कुडल संगम देवा सत्संग घडवा, जाणून घ्यावा भक्ती मार्ग. कुडल संगम देवा मला सत्संग घडवा या शरणांचा, या शरण तत्वाचा, आणि मला जाणून घ्यायचा आहे भक्ती मार्ग. त्या पद्धतीने आपण पण भक्ती मार्ग जाणून घ्यावा. अशा पद्धतीने हे महात्मा बसवण्णांचं वचन आहे. सर्वांना शरणू शरणार्थी.